आणि जे तुम्ही आजपर्यंत मेहनत करत आलाय दोघं पण, त्या मेहनतीचं फळ आज कुठं ना कुठं तरी थोडं मिळालंय.
टीव्हीवर गाणं येणार आहे पहिल्यांदा, एवढी मेहनत केली आपण ह्या गोष्टीसाठी आणि फायनली माझं गाणं टीव्हीवर होतं, त्याच्यामुळं माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहे आणि सगळ्या श्रेय मी ह्यालाच देते. हे गाईज, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये, सॉरी पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हाला जसं की माहितीच आहे, माझं नवीन गाणं आलेलं आहे आणि लाईफमध्ये पहिल्यांदा मी दिसणार आहे टीव्हीवर, त्याच्यामुळे मी खूप जास्त हॅप्पी आहे, कारण की माझं टीव्हीवर गाणं ह्याच्या आधी कधीच नाही आलं आणि ही फर्स्ट टाईम आहे माझं टीव्हीवर गाणं येतं आहे, त्याच्यामुळे खूप एक्सायटेड आहे. आणि सगळ्यांचे आता रिॲक्शन पण बघूया आपण. मी तर बघितलं सकाळपासून, पण अजून घरातल्यांनी कोणीच बघितलं नाही आहे की टीव्हीला गाणं आलं. मी प्रतीकने बघितलं आहे, त्याच्यामुळे आता मम्मी आणि पप्पांचे पण रिॲक्शन बघूयात आपण आणि प्रतीकचे पण बघूया त्याला काय वाटतं मला टीव्हीवर बघितल्यावर. त्याची खूप मोठी म्हणजे त्याची खूप इच्छा होती आणि माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड तोच होता ह्या सॉन्गला घेऊन की आमचं टीव्हीवर गाणं येणार आहे. आणि म्हणजे त्याचं असं झालं की नाही का आपली स्वप्न पूर्ण झालं, असं प्रतीकचं रिॲक्शन होतं. तर आता प्रतीकला पण मी विचारणार आहे की तुला कसं वाटतं आता? मम्मी काय वाटतंय, आपल्या फॅमिलीमधून सगळ्यात पहिल्यांदा माझंच गाणं येतं टीव्हीवरती, तर तुम्हाला काय वाटतंय?
येणार आहे काय तुमच्या येणार आहे.
तेच येणार आहे अजून रिॲक्शन, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय एकदम खरं खरं सांगा.
मला छान वाटतं, मी पूर्णपणे सपोर्टच करते ना. तुम्ही आता 8 दिवस गेला तिकडं भंडाऱ्याला शूटिंगसाठी, मग त्यावेळेस मी पण तुम्हाला सपोर्टच केला आणि मला खूप आनंद होतोय की आज तू टीव्हीवर येते आणि माझी मनापासून इच्छा आहे की तू असंच पुढं जावं आणि पुढं जाऊन तू जास्त तुला मोठं काम भेटावं.
नक्की नक्की, तुमचा आशीर्वाद आहे तर मला भेटणारच.
ही माझी इच्छा आहे. आणि जे तुम्ही आजपर्यंत मेहनत करत आलाय दोघं पण, त्या मेहनतीचं फळ आज कुठं ना कुठं तरी थोडं मिळालंय, पण अजून मिळण्याची अपेक्षा आहे की अजून मिळावं म्हणून. कारण मला माहिती आहे तुम्ही ह्या गोष्टीसाठी भरपूर कष्ट घेतलेले, भरपूर कष्ट करताय, ती गोष्ट तुम्हाला मिळावं हीच इच्छा माझी.
तर तुमची इच्छा आम्ही नक्की पूर्ण करणार. आता थोड्या वेळात आपलं गाणं येईल.
आणि माझी ही मनापासून इच्छा आहे की माझ्या सुनाने अजून पुढे जाऊन सिरियलमध्ये काम करावे.
नक्की नक्की, असा पण एक दिवस येईल लवकरच, मी करेल तुमची इच्छा पूर्ण. नका रडू, नका रडू, गप्प बस आता.
नाही, रडत नाही.
आता आपण तुम्ही एन्जॉय करा गाणं.
गाणं तर एन्जॉय करतोय, गाणं छान आहे, इमोशनल आहे, हृदय स्पर्शी आहे, छान वाटतंय गाणं ऐकायला.
बघा किती
सगळ्यांनी बघा आणि कमेंट करून सांगा पायलची ऍक्टिंग कशी वाटली, आणि आवडली तर आपल्या पायलला असंच पुढे न्या आणि सपोर्ट करा.
येस, बघितलं मम्मीने किती कौतुक केलं माझं. आता पप्पाला, आता ना पप्पा नाही बोलणार काहीच, मला माहिती आहे.
हे बघा आता ब्लॉगसाठी गोरं दिसण्यासाठी लगेच जागा चेंज केली. चला आता सांगा जरा कसं काम केलं मी, काय वाटतंय तुम्हाला?
तर सॉन्ग तुम्ही बघितलेलं असणार आहे. तर ते सॉन्ग आता फायनली टीव्हीवर येणार आहे. टीव्हीवर आल्यानंतर आता सगळ्यांची रिॲक्शन, सगळ्यांनी सॉन्ग बघितलं असणार, तुम्ही पण सॉन्ग बघितलं असणार. ह्या आधीचे सगळे व्लॉग तुम्ही बघितलेले आहेत. कसं आम्ही 2-2 वाजेपर्यंत पायलने शूट केलेले आहेत, 2-2 वाजेपर्यंत पायल तिथं उभी राहिलेली. ते सगळी मेहनत आज रंग रंग लाते, मेहनत रंग लाते म्हणतो ना, तर आमची ती मेहनत आता रंग आलेली आहे. तिला रंग चढला आहे चांगला. आमची मेहनत होती ब्लॅक अँड व्हाईट, तर तिला चांगला रंग चढला आहे. तर बघूया आपण टीव्हीला सॉन्ग. आणि ही कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुली आहे. पायलसाठी जेवढे चांगले वाटेल तेवढे कमेंट करा, अजून मोटिवेट करा, आम्ही अजून चांगले चांगले व्लॉग बनवू. आणि ते सॉन्गचं सांगायला गेलं तरी खूप मेहनत घेतलेली. ह्या आधी पण पायलने दोन सॉन्ग केले होते, एक सॅड होतं आणि एक लव्ह सॉन्ग होतं. तर ते काही कारणास्तव टीव्हीवर नाही येऊ शकलं. हे तिसरं गाणं होतं. पायल म्हणलं, पायल गाणं टीव्हीवर येणार आहे, हे गाणं तू कर, माझी इच्छा आहे तू गाणं कर. मग आम्ही झालं आमचं डिसिजन की बाबा करू गाणं. समोर सांगितलं आम्ही करणार हे गाणं. तर विषय असा झाला की मग
आणि मला पण हे सांगायचं आहे की माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहे ना हाच आहे. म्हणजे मी एवढी एक्सायटेड नाही ना तेवढा म्हणजे ह्याला जास्त आहे की बाबा टीव्हीवर गाणं येणार आहे, पहिल्यांदा एवढी मेहनत केली आपण ह्या गोष्टीसाठी आणि फायनली माझं गाणं टीव्हीवर येतं, त्याच्यामुळं माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड आहे. आणि सगळ्या श्रेय मी ह्यालाच देते, कारण की मला प्रतीकने घरातून निघताना सांगितलेलं,
तू समोर तोंड घेऊन बोलू शकते की माझी काय रिएक्शन किती अशी.
पण तू मला घरातून निघताना काय सांगितलेलं ते सांग.
घरातून निघताना मी पायलला सांगितलं की पायल सॉन्ग येते, आपलं शूटिंग आहे, तू वन टेकमध्येच प्रत्येक सीन दे, वन टेकमध्येच प्रत्येक शॉट झाला पाहिजे आणि तुझ्यासाठी परत परत टेक लागला नाही पाहिजे, परत सीन लागला नाही पाहिजे तुझ्यासाठी, बाबा पायल चुकली मग पायलमुळे जरा हे होतंय तसं होतं तसं अजिबात झालं नाही पाहिजे. ही गोष्ट तू लक्षात ठेव.
हो.
मी तिला घरातून पण सांगितली होती त्याने ती गोष्ट पायलने लक्षात घेतली आणि तिथं अक्षरशः पायलने प्रत्येक हा शॉट, प्रत्येक सीन हा वन टेकमध्ये दिला आहे. पायलसाठी एकही सीन परत लागला नाही. लागला असं तर टेक्निकली काही इश्यू असेल किंवा अँगल नीट दिसत नसेल, थोडं काही नाही का हात वगैरे मध्ये असेल तर तो टेक लागलेला आहे परत, बाबा पायल हातमध्ये येते वगैरे. पायलच्या ॲक्टिंगनुसार आपण बोलायला गेलो तर पायलसाठी डबल टेक अजिबात लागला नाही.
वन टेकमध्येच.
वन टेकमध्येच आहे. म्हणजे तू असं काम कर की डायरेक्टरला आणि प्रोडक्शन हाऊसला वाटलं पाहिजे की बाबा ही वन टेक आर्टिस्ट आहे.
येस, आणि आपण तसंच केलंय.
तर
तर मी म्हणजे हा 1000% याला देते की ह्याची खूप इच्छा होती, म्हणजे मला टीव्हीवर बघायचं आहे बस. त्याचं म्हणजे जेव्हा आम्हाला कळलं ना की हे सॉन्ग टीव्हीवर येणार आहे, जेव्हा प्रतीकला असं कळलं की सॉन्ग येणार आहे टीव्हीवरती, तर त्याच्यानंतर प्रतीकनी काहीच विचार नाही केला, काही म्हणजे काही नाही विचार केला, फक्त मला बोलला की असं असं आहे गाणं, सॉन्ग टीव्हीला सुद्धा येणार आहे, मग त्यांनी मागचा पुढचा विचार न करता हो म्हणून टाकलं. आणि मग घरी येऊन म्हणजे खाली आलो, मम्मीला सांगितलं, मम्मी असं असं सॉन्ग आहे. आणि मम्मीने जास्त वेळ नाही घेतला. मम्मी फक्त म्हणली की अच्छा असं आहे का, ठीक आहे, चांगलं गाणं असेल तर करा, असं बोलली होती मम्मी. आणि मम्मीचं पण काय हरकत नाही, मम्मी पण मला सपोर्ट करते फुल. आणि ऑब्व्हियसली आता हा तर सगळं हाच करतोय, दुसरं कोण करणार आहे?
या व्हिडिओमध्ये आम्हाला तब्बल 8 वर्ष झाले. आमच्या 10 वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये 8 वर्ष आम्ही व्हिडिओच्या मागं आहे. तर खूप उशिरा म्हणायला एक तरी संधी आलेली आहे आता. तरी पण ह्या आधी 2-3 सॉन्ग भेटले आम्हाला, सॉन्ग येत होते, ते काय विषय होता.
हा ना,
पण मेन असा विषय होता की चॅनलवर दिसायचं आपल्याला.
टीव्हीवर दिसायचं आहे. आणि ते स्वप्न आमचं आज पूर्ण झालं आहे. त्याच्यामागं खूप मेहनत लागली आमची, कारण की जे आमचे तिकडूनचे सीन होते ते मला कधी कधी आठवतात की आम्ही 2ला शूट बंद करायचो आणि दुपारचे 2 नाही, रात्रीच्या 2ला शूट बंद करायचो.
हा, पहाटे 2 वाजता, दुपारचं 2ची गोष्ट.
तिथून मग हॉटेलवरती जायचो, झोपायचो, 4ला परत उठायचो आणि 4ला उठून परत यायचो लोकेशनला. त्याच्यामुळं असं वाटतंय ना की जेवढी मेहनत केली आहे त्याचा आपल्याला खरंच खूप मोठा फायदा झाला आहे असं मला वाटतंय आता.
आपण बघू 3 मिनिटांनंतर टीव्हीला सॉन्ग चालू होईल. <laughs> आपण तुम्हाला दाखवू रिॲक्शन पायलचे. पायल दिसते टीव्हीवर. माय बोलीवर सॉन्ग आता कधी लागेल, आजचा शेड्यूल होता म्हणून शेड्यूलनुसार आम्ही बघतोय. तर माय बोलीवर तुम्ही कधी बघितलं तर नक्की सांगा आणि कमेंट करा पायलसाठी सर्वांनी. सॉन्ग कोणी बघितलं नसेल तर सॉन्ग नक्की बघा.
येस,
तर चला आता बघू.
सॉन्ग बघूया टीव्हीवर.
1 मिनिटानंतर सॉन्ग चालू होईल पायलचं. काय म्हणती?
आज दिवसभर जेवढं पण माझं सॉन्गचं शेड्यूल होतं माय बोलीवरती, मी अख्ख्या वेळा बघितलंय सॉन्ग. म्हणजे मला खूप चांगलं वाटतंय. ऑब्व्हियसली माझं गाणं मी पहिल्यांदा टीव्हीवर आले तर मला खूप छान वाटतंय आणि मी आता पण बघणार आहे. आता हे लास्ट म्हणजे शेड्यूलमधलं हे सगळ्यात लास्ट टायमिंग आहे माझ्या सॉन्गचं, तर आता हे बघूनच मी झोपणार आहे. तर तुम्हाला पण दाखवते आता, मी खूप एक्सायटेड आहे. 4, 3, 2, 1.
लागलं की धिंगाणा, आता धिंगाणा लागलं, धिंगाणा.
Wait wait wait,
हा थांब, इकडून घे, इकडून, हा इकडून घे.
मला कसं काय कळलं बघ आपलंच गाणं आहे म्हणून. आणि पाखीनी पण खूप छान काम केलंय खरंच.
बाकीची स्माईल भारी बघा, स्माईल बघा.
येस, मला पण तिची स्माईल खूप आवडती. म्हणजे आमचं तिथं शूटवरती पण खूप छान बॉन्ड झालतं.
तू आवडता बाप्पा माझा, तू सौख्याचा दाता, भय विघ्नाचे ना उरते रे, शरण तुला कुणी येता.
तर आता
या सीनला पण मी तिथंच होते.
हो
तू आवडता बाप्पा माझा, तू सौख्याचा दाता, भय
हो, मी सोबतच होते सगळ्या सीनला.
आली पायल.
विघ्नाचे ना उरते रे, शरण तुला कुणी येता.
विश्वास मनी आहे, सोबती समाज आहे, गणराज माझा.
काय म्हणते पायल, कसं वाटतंय टीव्हीवर सॉन्ग बघून?
खूप छान झालंय सॉन्ग खरंच. सिरियसली टीव्हीवर तर मला बघून खूप आनंद होतोय आणि आमचं सॉन्ग पण खूप छान झालंय. सगळ्या टीमला हे श्रेय जातं आणि thank you so much हे टीव्हीवर आल्याबद्दल गाणं.
हे रात्री 2 वाजता शूट झाले. तुम्हाला वाटणार नाही पण रात्री 2 वाजता हे सॉन्ग शूट झालेलं आहे.
हा,
हे पार्ट
आणि आणि हे सॉन्ग आहे ना, आम्ही याला म्हणजे माझ्यामुळे रिटेक नव्हते लागत, पण बाकीच्यांमुळे खूप रिटेक लागत होते ना, की आम्ही 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 2 म्हणजे
एवढीसाठी एवढेच तुम्ही सीन बघताय ना, फक्त हे नाचायचेच नाचायचे. किती किती मिनिटाचं, किती सेकंदाचं आहे? 30 सेकंद धरा, जास्तीत जास्त 30 सेकंद, 30-45 सेकंद धरा. ह्यासाठी तब्बल 6 रात्री आम्हाला 2 वाजले, 2 वाजले.
8 तास शूट केले आम्ही फक्त ह्या सीनसाठी आणि तेव्हा ते बेस्ट झाले.
ह्यासाठी फक्त.
आणि त्यातले पण किती छोटे छोटे पार्ट घेतले बघा, किती मेहनत लागते सगळ्यांचीच, टीमची तर खूप जास्त मेहनत आहे, कारण की प्रत्येक अँगल लावणं हे खूप अवघड आहे.
हा आणि हा सीनचं एक तुम्हाला सांगेल मी. हा सीन आहे तुम्ही हा सिनेमा, हा सीन रात्री 9 वाजता शूट झालेला आहे, रात्री 9 वाजता. आणि असा क्रिएट केला की सकाळी 7 वाजली.
सेम वाटतंय पण बघ ना, सेम. आम्ही जेव्हा त्या रूम मध्ये होतो ना, तर आम्हाला असं वाटत होतं आई शपथ,
सकाळी 7 वाजले की काय.
म्हणजे नाही का असं पहाटे पहाटे कशी होती, असं थोडंसं ऊन येतं तसं वाटत होतं. आणि तुम्हाला 8-9ला झालाय डायरेक्ट रात्रीच्या.
आणि शूट किती वाजता झालाय वाटतंय का? तर बघू आता आम्ही सॉन्ग बघतो, तुम्ही पण बघा. संपलंय फायनली. कसं वाटतंय?
त्यांना पुढं काम भेटते ना त्या हिशोबाने.
तर टीव्ही आता मी बंद करतो, थांबा जरा.
तरी चेक करा त्याचं हे झालंय का.
काय वाटतंय?
मस्त मस्त वाटतंय मला आता टीव्हीला बघून. आता हे गणपतीमध्ये मला वाटतंय 10 दिवस हे गाणं वाजणारच आहे. बघू, शेड्यूल येतीलच माझ्याकडे आणि मी शेअर करेल.
काय वाटतंय मम्मी टीव्हीला बघून?
टीव्हीला बघून खूप आनंद होतोय, अत्यंत आनंद होतोय. आणि काय असं वाटतंय नाही का, तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ आता थोडंफार मिळाले, छान वाटतंय.
तर चला आता.
मी कधी असं म्हणजे नाही का एवढ्या लांब भंडारा जिल्ह्यात 15 तास लागतात एवढ्या लांब जायला, एवढ्या लांब मुलं गेल्यात आणि मी आजपर्यंत माझ्या मुलाला इतक्या लांब सोडलं नाही कधीच.
तर
पण आता त्याच्या मेहनतीसाठी आणि त्याच्या इच्छेसाठी मी ते मनावर दगड ठेवून जा म्हणलं होतं. खरं तर मी एवढ्या लांब कधीच लावलं नाही आणि तोही गेला नाही. आणि दोघं जण होतीत, पण ती 8 दिवस तिकडे राहिलीत, पण इकडं 8 दिवस आम्ही असं मनावर दगड ठेवून राहिलो होतो की मुलं कशी आहेत तिकडं, काय खात्यात, काय पित्यात, कोण ओळखीचं नाही, कशी येणार.
कोण ओळखीचं नाही, काय नाही.
पण त्यांनी रात्रून दिवसाचं त्या एका सॉंगसाठी एवढं कष्ट घेतलं, एवढं कष्ट घेतलंय.
विषय असा झाला की आहे ना, मम्मी बोलता बोलता मध्येच चार्जिंग संपली आणि मोबाईल झाला डेड. सो मोबाईल पटकन चार्जिंगला लावला आणि गाईज व्लॉग एंड केला नव्हता, तर आता मी व्लॉग एंड करते. तर तुम्ही बघितलं असेल की माझ्या फॅमिलीमधले, प्लीज हा आवाज इग्नोर करा गाईज. माझ्या फॅमिलीमधले किती खुश आहे मला टीव्हीवर बघून आणि मी तर त्याच्यापेक्षा जास्त खुश आहे. आणि सगळ्यात जास्त माझे हजबंड, माझा नवरा, माझा जीव, तो जास्त खुश आहे प्रतीक, कारण की त्याच्याशिवाय हे सगळं अशक्य होतं आणि त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तर स्पेशल thank प्रतीकला आहे माझ्याकडनं. आणि गाईज, तुम्ही सॉन्ग नसेल बघितलं तर सॉन्ग लवकर लवकर जाऊन नक्की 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 बघा आणि माझ्यासाठी माझं नाव घेऊन मला कमेंटसुद्धा करा. मला खूप छान वाटेल तुमच्या कमेंट्स वाचायला. तर बाय बाय गाईज.